आठ दो ही लोग तो आठ ही क्या भैया? हाँ, तीन लोग तेरे चाचा निकल गए उसके बाद क्या करेंगे? बहुत लायबल है आके वो भी करता है वो ये तो आपने बात की है ना ये इसे इधर ले ये कैसे इधर बिस्तर वाया काय नाव मी श्रीकांत कांबळे अप्पर तहसीलदार गोंदिया काय सांगत सर, हो सर? सर काल रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे गोंदिया शहरातील नगरपालिका आणि फुलचूर गावाच्या हद्दीवरून वाहणाऱ्या नाल्यामधून मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह वाढत आहे नाल्याच्या ठिकाणी असलेल्या अगरवाल फॅमिलीचं जे घर आहे ते पूर्ण नाल्यामध्ये कोसळून पडलेलं आहे त्या घरामध्ये काल रात्री तीन व्यक्ती होते त्यापैकी कुटुंबप्रमुख हे अनिल अगरवाल ते शुक्रप्रित्या बाहेर पडलेले आहेत मात्र त्यांचा मुलगा आणि त्यांची पत्नी हे मलव्याखाली दबून होते त्यापैकी दबून असलेल्या त्यांचा मुलगा जो किरन किरन आहे त्याला आपण बाहेर काढलेला आहे आणि हॉस्पिटलमध्ये त्याला रवाना केलेला आहे मात्र त्यांची पत्नी किरण आंबेकर किरण अगरवाल हे ही मलव्याखाली आहेत त्यांना काढण्यासाठी या ठिकाणी जे सी बी त्याचबरोबर अग्निशमन दलाचे जे काही कर्मचारी आहेत घटनास्थळी आहेत त्याचबरोबर मी गोंदिया शहरातील आणि परिसरातील सर्व जनतेला मी आवाहन करतो आहे की अशी कोणतीही अनुचित घटना आपल्या गल्लीमध्ये आपल्या नगरामध्ये जर घडली असेल तर तात्काळ प्रशासनात संपर्क साधावा त्याचबरोबर विनाकारण कोणीही पावसाच्या पाण्यामध्ये फिरू नये हे आवाहन मी आपल्या सर्वांना करतो आहे धन्यवाद